पोरींना चांगला संस्कार शिकवणं हे आईला बघा किती महागात पडलंय.
हे काय, तुम्ही दोघे कुठे चाललात?
अगं मम्मी, तू विसरलीस का? आज श्रावण सोमवार ना, मग आम्ही दोघी शिवलिंगावर जलाभिषेक करायला चाललोय.
अरे बापरे, हे कसं अचानक सुचलं तुम्हाला? जेव्हा मी सांगते कधी देवपूजा करा तेव्हा देवाला हात पण नाही लावत.
हे असं असतं मम्मी तुझं. आम्ही चांगलं काम जरी करायला गेलो ना तरी आम्हाला तू नावं ठेवतेस.
हे सगळं करण्यापेक्षा ना पहिला आई वडिलांचा आदर करा. त्यांचं कधी ऐकायचं नाही, त्यांना उलट बोलायचं. कधी एक ग्लास पाणी मागितलं ते कधी देत नाही आणि चालत मंदिरात अभिषेक करायला. जेव्हा गणपतीला पृथ्वी प्रदक्षिणा घालायला सांगितले ना, तेव्हा त्यांनी आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घातल्या. सर्वात आधी आई वडिलांना स्थान द्यायचं. आई वडील ना देवासमान असतात.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.